नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
पत्रकारांची सुरक्षा महत्वाची, जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे, केंद्रीय पत्रकार संघाने घेतली भेट. सांगली जिल्ह्याचे नूतन जिल्हा पोलीस प्रमुख श्री संदीप घुगे यांची केंद्रीय पत्रकार संघाच्या वतीने विविध मागण्यांसाठी भेट घेण्यात आली. यावेळी जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. केंद्रीय पत्रकार संघाच्या वतीने निवेदनाद्वारे त्यांना विविध मागण्या करण्यात आल्या. त्यामध्ये पत्रकार नसतानाही बेकायदेशीररित्या गाडीवरती प्रेस लिहिणारे, खासगी गाडीवरती पोलीस लिहिणारे यांच्यावरती कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. बातमी लागल्यानंतर किंवा व्यक्तिगत द्वेषापोटी पत्रकारांच्या वरती वारंवार हल्ले वाढतच आहेत, परंतु पोलीस प्रशासन सामान्य गुन्ह्यानुसार तक्रार नोंदवून घेतात. पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ मानला जातो. लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर पत्रकारांचं संरक्षण हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे पत्रकारांच्या वरती हल्ले झाले तर हल्ला करणाऱ्यांच्या वरती केवळ आणि केवळ पत्रकार संरक्षण हक्क कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल व्हावेत, अशी महत्त्वाची मागणी यावेळी करण्यात आली. विनाकारण काही वेळेला पत्रकारांना प्रकरणामध्ये गोवण्याचा प्रयत्न केला जातो, ते थांबवणं गरजेचं आहे. लोकशाहीचे रक्षक या नात्याने त्यांना मुक्त पत्रकारिता करायला यायला हवी. त्यासाठी अशा गुन्हेगारांवरती कायद्याचा धाक असणं गरजेचं आहे. काही कामानिमित्त आणि बातमी संकलनासाठी पोलीस ठाण्यामध्ये गेल्यानंतर पत्रकारांना सन्मानाची वागणूक मिळावी, अशीही मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी बोलताना जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे म्हणाले की निवेदनावर यावरती नक्कीच योग्य ती कारवाई करण्यात येईल. पत्रकारांच्या सुरक्षेसाठी आम्ही काम करू, असंही ते पुढे म्हणाले. यावेळी याप्रसंगी केंद्रीय पत्रकार संघाचे राज्य उपाध्यक्ष धनंजय पाठक, राज्य कार्यकारिणी सदस्य चंद्रशेखर क्षीरसागर, सांगली जिल्हा अध्यक्ष रवींद्र लोंढे, सरचिटणीस महेश भिसे, उपाध्यक्ष अमोल कुंभार, मोहम्मद अत्तार, वाळवा तालुका सरचिटणीस महेश वारणे, कार्याध्यक्ष आनंदा कांबळे, तासगाव तालुका प्रमुख विशाल टेके, पलूस तालुका अध्यक्ष दत्तात्रय माने, सदस्य कृष्णा मेत्रे, सदस्य रामदास कोळी आदी उपस्थित होते.